त्यावर मुलांनी बापाला ओळखच दिली नाही. बाप त्याच्या मागे जातो, मुलगा ओळख देत नाही, पुढं पुढं चालतोय. असं का होतंय? तो मुंबईला एक दिवस त्याचा बाप राहिला आणि नंतर त्याने तपास केला, त्याचा एक मित्र मिळाला. तेव्हा त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही का थांबता, तो आता घरी नाही येणार, त्यांनी एका सावकाराच्या मुलीशी लग्न केलेलं आहे. काय बोलतो? तो आता त्यांच्याकडेच राहतो, तेच त्याचे आईबाप आहे. त्याच हा बाप तिथं त्याच्या घराजवळ, त्या सावकाराच्या घराजवळ गेला. सावकाराच्या घराजवळ गेलेला असताना ह्या मुलाने हात जोडून सांगितलं, बाबा तुम्ही इथे येऊ नका, माझी इज्जत नाही राहणार, माझी इज्जत जाईल. मी ज्यांच्याकडे राहतोय ते खूप मोठे व्यक्ती आहे आणि तुमचे असे कपडे पाहून त्यांची इज्जत जाईल. मी तुमच्याकडे हात जोडतो, तुम्ही इथून निघून जा. अरे आई आई वाट पाहते. अहो आई काय वाट पाहते, इकडे मी दुसरी आई माझ्याजवळ आहे, ती काय करेल, ती मला सोडणार नाही. आणि तेवढ्यात त्याचे सासू सासरे गाडीमध्ये येताना पाहिलं, बाबा तुम्ही जा, आई बाबा माझे आले नाही तर ते रागवतील. अरे इथं तुझा बाप उभा आहे, आता कोणते आई बाप आहे? बाबा हात जोडतो, माझी इज्जत घालू नका, तुम्ही निघून जा. तो मुलगा त्या बापाला बळजबरी काढून दिलं. बाप सर्व नाटक पाहत होता. तर त्यांच्या घरात नोकर लागत होता. हा बाप तोंड लपवून 3 दिवस नोकराचं काम त्या घरामध्ये करत होता. त्या मुलाने ओळखू नये म्हणून तोंडाला मफलर बांधत होता आणि घरातले काम करत होता. सूनबाईचा चेहरा पाहिला, तिच्या पुढे करत होता आणि सासू सासऱ्यांना आई बाबा म्हणून त्यांची सेवा करत होता. बापाला वाईट वाटलं, त्याला राहिला गेलं नाही, तो तिथून निघाला आणि घरी आला. घरी आल्यावर बायकोने विचारलं, अहो बाळाला आणलं का आपल्या? तो नाही येणार. का? त्याला मोठी नोकरी लागली, तो पुढच्या वेळेस येणार आहे. एवढं सांगितलं. बाप बाहेर आला घराच्या बाहेर आणि घराच्या बाहेर ढसा ढसा रडू लागला बिचारा, कारण कुठं मन मोकळं करायला जागा नाही. घरात बायको समोर रडावं तर तिची हिंमत अर्धी, ती आजारी पडल, त्याला तिची काळजी लागलेली. आणि घराच्या बाहेर ढसा ढसा रडू लागला की आमचा मुलगा आमचा राहिला नाही, त्याला आईबाप सुद्धा भेटले, बिचाऱ्याला आधार द्यायला सुद्धा कोणी नाही. आणि पत्नी एक असे माणसाच्या आयुष्यामध्ये पतीला दिलेली असते की आपला नवरा किती खोटं बोलो, काही करो, त्याच्या चेहऱ्यावरचा भाव हा पत्नीला माहीत असतो, म्हणून तिला अर्धांगिनी म्हटलं जातं. नवऱ्याने किती गोष्टी लपवा, पण त्या नवऱ्याला बद्दल सर्व माहीत, त्याच्या एक एक गोष्टी त्याच्या पत्नीला माहीत असतात, म्हणून तिला अर्धांगिनी म्हणत असतात.
तर जेव्हा नवरा खोटं बोलतोय तिला समजलं आणि तिने हळूच घराच्या बाहेर येत होती. तिला रडायचा आवाज आला आणि दारातून डोकावून पाहिलं,
चालूच होत नाही काय करायचं?
60 वर्षाचा माझा नवरा कधी रडला नाही, आज तो एवढा का रडतोय? म्हणून म्हातारी बाहेर आली. काय झालं?
480वर
आणि त्या बापाने उंबरा फोडला आणि बायकोच्या गळ्यात जोर जोरात रडू लागला.
झूम ठेवत आहे. डोकं चालत नाही काय.
आपला पोरे आपला राहिला नाही, आपल्याला सोडून गेला. त्याच्या आईबाप वेगळे, सर्व परिस्थिती सांगितली. दोघं नवरा बायको रडत राहिले.
मस्त चालू आहे.
बायको नवऱ्याचे डोळे पुसते. दोघांचा एकमेकाला आधार होता. दोघांनी समजून घ्यायचं, दुसरं काही पर्यायच नाही. आता आता जेवण बी जात नाही, वय झालं आणि हा मुलगा ऐश पाणी सर्व चालू आहे. म्हातारा म्हातारीचं वय वाढत चाललेलं आहे. तर हे अक्कलकोटला आलेले होते.
व्यवस्थित आहे.
ही सर्व परिस्थिती सांगत होते आणि सांगत असताना ह्या मुलाला आठवू लागलं, माझ्या बी आयुष्यात असंच घडलेलं आहे, मी सुद्धा आई बापाला असंच सोडून दिलेलं आहे वाऱ्यावर. त्याला आईची आठवण झाली त्या ठिकाणी की आता आई कुठे आहे. जेव्हा आई असते ना तेव्हा किंमत असते माणसाला. जेव्हा आई सोडून जाते ना तेव्हा आई काय, आईचं प्रेम त्याला कळतं. ज्याला आई नसेल ना त्याला जाऊन विचार आईची ममता काय आहे, तो आईसाठी काय किती तडपतोय. आणि ज्यांना आई आहे ना ते खरंच भाग्यवान आहे. आणि कारण आई असून उपयोग नाही आहे का, त्या आईकडे लक्षच देते नाही आहे. त्याला आईचं आठवं लागलं, आईने किती प्रेम केलेलं आहे, मी सुद्धा आईसोबत असा वागलेलो आहे. आणि बायकोच्या गळ्यात ढसा ढसा रडू लागला, मी खरंच चुकलो. ही आजी जे सांगते ते माझ्या बरोबर घडलेलं आहे. माझी आई सुद्धा वाट पाहत असेल घरी, मी घरी जायला पाहिजे ग, मी घरी गेलं पाहिजे, माझ्या आईला माझ्या बापाला भेटलं पाहिजे, ज्या बापामुळे मी आज ह्या परिस्थितीत आहे. त्याला त्याचा पश्चाताप होऊ लागला. आणि तेव्हा त्याची बायको रडत होती, तुम्ही असं का वागलात? आणि थोडी हवा सुटली, बापाच्या डोक्यावरची चादर होती ती बाजूला ओढली आणि त्याचं लक्ष गेलं, ज्या मांडीवर पडलेला होता तो त्याचा बाप होता. जेव्हा त्याने पाहिलं आणि बापाच्या छातीवर उंबाटा सोडला, बाबा मी चुकलो. म्हातारी बोलू लागली, अरे कोण आहे माझ्या नवऱ्याजवळ असं खाली पाहून पाहतोय. तिने पदरवर केला आणि मुलगा तिच्याकडे पाहतोय. ती आई भांडत नाहीये, तोंडावर हात फिरवते, बाळा तू आलास ना मला भेटायला. ही आईची ममता आहे.
मुलाला जवळ करती, तो नवरा मांडीवर पडलेला आहे. तो म्हणतो, आई बाबाला काय झालं? काय नाही रे, झोपलेले ते. म्हातारीला माहीतच नाही बाप सोडून गेलेला आहे, नवरा सोडून गेलेला आहे, एक मृत शरीर मांडीवर पडलेलं आहे हे तिला माहीतच नाहीये. झोपलेला आहे. बाबांना उठव ना, मला भेटायचंय, मला बोलायचंय, मला क्षमा मागायची, बाबा उठा ना. बापाला हलवतोय, बाप उठत नाहीये. बापाला हलवतोय, तेवढ्यात बाळप्पा महाराज आले. काय झालं, का रडताच आहे, का रडताच? चोळप्पा महाराज आले. बाळप्पा महाराजांनी हात हातात घेतला. अरे हा सोडून गेला, देव त्याग केला यांनी. काय माझा बाप मला सोडून गेला, बस आता पश्चाताप. बाबा उठा ना, तुमचं बाळ तुम्हाला भेटायला आला, आता तुम्ही मला असे सोडून जाऊ नका ना. बस तिथं पश्चाताप सुरू झाला. बापाचं प्रेम आठवू लागलं, बापाने माझ्यासाठी काय केलं ते आठवू लागलं. बापाचे प्रेम, बापाचे क्षण, बापाने विकलेली शेती आठवली, प्रत्येक गोष्ट आठवली. मी गेल्यावर बापाचं काय झालं असेल, अरे यांनी काय खाल्लं असेल, यांनी कसे दिवस काढले असेल, एक एक क्षण आठवू लागला त्या ठिकाणी. आणि त्या बापाचं मेलेलं शरीर आपल्या गळ्याशी लावलं आणि रडू लागला, बाबा चुकलं ना, माझं चुकलं ना, आता तरी उठा ना बाबा, बाबा आता तरी उठा ना. बाप उठत नाहीये. आणि ती माऊली नवरा मेल्याचं दुःख नाही, मुलगा भेटल्याचं सुख आहे, तिला आनंद आहे. एवढं प्रेम आईचं मुलावर असतं हे लक्षात घ्या. तो म्हणतो, आई मला जीव नको लावू ग, मी चुकलेलो आहे, मला मार आई, मला मार. अरे बाळा तू आला रे, बस, मला तुला शेवटचं बघायचं होतं, बस आता माझं मन भरलं रे. पण आई मी चुकलो, मला बाबाशी बोलायचंय, मला बाबाशी बोलायचंय. पण तो बापच सोडून गेलेला आहे, काय कोणाशी बोलणार आहे? दोघं पस्तावत होते, बाप पडलेला आहे. बाळप्पा महाराज तिथं बसले, चोळप्पा महाराज बसलेले, आणि हा स्वामी समोर गेला, स्वामीचे चरण धरले, स्वामी मला माझा बाप पाहिजे, माझा बाप पाहिजे, मी चुकलो ना स्वामी, स्वामी मी चुकलो ना, मला क्षमा करा ना स्वामी, माझा बाप मला सोडून गेला, हो मी खूप पस्तावतोय स्वामी, माझ्या बापाने माझ्यासाठी काय नाही केलं स्वामी, आज माझा बाप समोर पडलेला आहे स्वामी, मी काहीच करू शकत नाही, ज्याने माझ्यासाठी केलं मी त्याच्यासाठी काहीच करू शकत नाही स्वामी, मला माझा बाप द्या. महाराज शांत होते. हरामखोर, बापाशी असं वागतोस, चालता हो, आमच्या डोळ्याजवळ जाऊ नकोस. महाराजांनी त्याला काढायला लावलं. महाराज चिडले, आम्ही काय सांगतोस, आई बाबाची सेवा करा, आई बाबाला चालता करतोस, आमच्या समोर यायचं नाही. महाराज जोरात त्या ठिकाणी चिडले. याला पश्चाताप इतका झालेला होता. सर्व स्वामी भक्त बघत होते, याचा बाप मरून पडलेला आहे, हा स्वामीकडे क्षमा मागतो, बाप म्हणतो आता स्वामी चिडलेले, आता काय होणार?
आणि त्यावेळेस बाळप्पा महाराज सांगतात, आपल्या मन्यावाला आणि येडी सोनारीला बोलवा. आता येडी सोनारी आणि मन्यावा म्हणजे कोण? स्वामींचे निस्सीम भक्त. ज्यावेळेस ते भजन म्हणायचे आणि स्वामी खदा खदा असायचे, त्याला म्हणायचे ब्रह्मांड हास्य निर्माण होणं. आणि त्यावेळेस त्यांचं भजन सुरू व्हायचं, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम बोडगीचं काय काम, ज्ञानबा तुकाराम बोडगीचं काय काम, ज्ञानबा तुकाराम बोडगीचं ज्ञानबा तुकाराम बोडगीचं हे भजन चालू होता.
बोडगीचं काय काम, काय काम, काय काम, बोडगीचं काय काम.
आणि ज्यावेळेस हे भजन सुरू व्हायचं त्यावेळेस माझा ब्रह्मांड नाही खदा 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 हसायला सुरुवात व्हायचा. स्वामी इतकं हसायचे की अक्कलकोटची नगरी, ती भूमी खदा खदा हलू लागायची. त्या ठिकाणी तो आवाज वेगळा असायचा. आणि स्वामी हसताना ते ब्रह्मांड हास्य पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांची गर्दी त्या अक्कलकोटमध्ये होत असे. सर्वजण स्वामींना बघत असे, स्वामींचा जय जयकार करत असे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा जय जयकार सुरू झाला. प्रत्येक जण स्वामींचं नाव घेतोय, प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नाव आहे. आणि हा स्वामींसमोर बसलेला आता स्वामींपुढे हात जोडतोय, स्वामी मला माझा बाप द्या. स्वामी उठले, चल तुला तुझा बाप देतो मी. आणि स्वामींनी त्याचा हात जोरात धरला आणि त्याला ओढून स्वामींनी त्याचा बाप पडलेला तिथे घेऊन गेले. आणि तो पडलेल्या बापाचं नाव होतं मुरल्या. महाराज म्हणतात, अरे मुरल्या उठ, तुझा पोऱ्या आला ना, आम्हाला सांगत होतास पोऱ्याला भेटायचं. अरे पोऱ्या समोर आहे आणि तू कुठे गेला, मेला का काय? महाराज असं बोलू लागले आणि खदा खदा हसू लागले. अरे मेला रे हा मेला, याला उचला रे इथून, याची तिरडी काढा. हे स्वामी महाराज बोलायला लागले. आणि तेव्हा ती म्हातारी शुद्ध आली आणि ती स्वामीकडे बघू लागली. आणि ती म्हातारी काय म्हणते स्वामींना, स्वामी माझ्या नवऱ्याला मारता का हो, मला विधवा करता का तुमच्या लेकीला? म्हातारे अर्धे हाडकं तुझे मसणात जाऊन पडले, आता कोणती जगती? नाही ना स्वामी, माझ्या नवऱ्याला मारू नका ना. आणि त्यावेळेस स्वामींचं ब्रह्मांड हास्य सुरू झालं होतं. चोळप्पा महाराज, आपली सुंदराबाई, गणपत जोशी हे सर्व आले आणि स्वामीकडे बघत होते. आणि स्वामी म्हणत होते, मुले उठे उठ, केव्हाचा झोपून राहिलास, नाक त्या माऊलीला त्रास देतोस, तुझा पोरे आला उठ.
स्वामी एवढे शब्द बोलले आणि त्या मुलाच्या बापाने हळूच डोळे उघडले आणि तो स्वामींकडे बघू लागला, हात जोडले. आणि हात जोडल्यावर तो बाप काय म्हणतो बघा, स्वामी माझा मुलगा आला का हो? पहा त्या बापाचं प्रेम. स्वामी म्हणतात, अरे मसनात गेला होता ना, अजून मुलावरचं प्रेम कमी झालं नाही का तुझं? स्वामी शेवटचं बघायचंय, हा काय तो मसन्या तुझ्या समोर बसलेला आहे. आणि तेव्हा तो बाप त्या मुलाकडे बघतोय, आला बाळा. मुलाने काय दुःख दिले तो बाप विसरतो आणि त्या मुलाला जवळ घेतो, त्याला बाप म्हणतात. मुलगा काय बी करो, कसाही चुको, शेवटपर्यंत झुकणारा तो बाप असतो मुलापुढं, प्रत्येक चुकींपुढं. आजकाल एक शिक्षणामध्ये मी खूप ठिकाणी बघतो की सातवीच्या मुलांपासून पाचवीच्या मुलांपासून घरात ऐकते नाही, चिडचिड करता, ह्या गोष्टी खूप ऐकायला मिळतात. आणि मुलांना सांगायला त्यांचा बाप गेल्यावर ते मुलं त्यांना उत्तर देतात, तुम्ही नका मला शिकू, मला सर्व माहिती आहे. आणि बापाचं बोलणं मुलांना लेक्चर वाटतंय आजकाल, आणि बाहेरचं बोलणं आहे ना त्यांना तत्वज्ञान वाटतंय आत्ताच्या मुलांना. बाहेर जे शिकवता ना मित्र, बाहेरचे त्यांचे गुरु फार भेटायला लागलेले आजकाल, ते म्हणजे तत्वज्ञान आणि बाप म्हणजे लेक्चर. फालतू बडबड बापाला म्हटल्या जाती. पण माझं या षंडांना एकच म्हणणं आहे, अरे ज्या बापाला तुम्ही लेक्चर म्हणता ना, खरा जीवनाचा तुमचा सल्लागार कोणी असेल तर तो तुमचा बाप आहे. कारण त्याने जे दिवस बघितलेले त्या दिवसावर तो सल्ला देत असतो तुम्हाला. म्हणून बापाचं बोलणं तुम्हाला लेक्चर वाटू देऊ नका. त्याला एकच स्वप्न असतं, मी ज्या वाईट दिवसातून गेलेलो आहे माझा मुलगा नाही गेला पाहिजे, तो माझ्यापेक्षाही मोठा अधिकारी झाला पाहिजे. हे पाच स्वप्न पाहणारा तो बाप असतो. बाकी जे तुम्हाला तत्वज्ञान शिकवता ना तुमचे मित्र, तुम्ही मोठं झालेलं कधीच बघू शकत नाही. तुमच्यामध्ये दोषच काढणार आणि तुमच्यामध्ये दोष काढल्यावर डिप्रेशनमध्ये तुम्ही तुमच्या मित्रांमुळेच जाणार. काय ऐकायचं आणि काय सोडायचं हे आपल्यावर आहे. आणि आपण काय ऐकतोय का आपल्या कान भरवतो कोण आहे? अरे आपण काय ऐकतो त्याचं ऐकून आपण घरात कटकट करतो, बापाला ज्ञान शिकवतो. जो बाप अरे तुमच्यापेक्षा 25-30 पानकाळे जास्त पाहिलेले, त्या बापाला तुम्ही अक्कल शिकवता. अरे घरामध्ये कचरा टाकला तर ती बाई भांडायला जाती, माझ्या घरात कचरा का टाकला? अरे तो तर तुमच्या डोक्यात कचरा टाकतोय, तो तुम्ही स्वीकारत आहात, तरी तुम्ही त्याच्याशी भांडत नाही. अरे तू माझ्या डोक्यात कचरा भरतोय, तुमच्या डोक्यात येऊन कोणी कचरा टाकणार तुम्ही स्वीकारणार? डोक्यामध्ये कचरा टाकत असताना विचार करायचा, अरे हा काय शिकवतोय, आपले कान कसे भरतोय आणि आपण त्याचं ऐकलं पाहिजे का नाही हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून आयुष्यामध्ये चांगलं घ्या, वाईट सोडून द्या.
मी प्रत्येक माझ्या मठामध्ये एक उदाहरण देतच असतो त्याच्यासाठी, हे चांगलं ऐकण्यासाठी, एक कान भरणाऱ्यांसाठी. काय होतं, समोरची व्यक्ती ना आपल्याजवळ येऊन बसते आणि समोरची व्यक्ती त्याच्याशी वाईट असते आणि ती आपल्याजवळ बसली ना तेव्हा ती आपल्याला सांगते, लय शहाणा आहे तो, तो कसा आहे ना मला विचारा. मग आपण त्याच्या दृष्टीने त्या व्यक्तीला बघत असतो आणि त्या व्यक्तीला त्या दृष्टीने बघत असताना त्या व्यक्तीचं आपल्याला काही घेणं नाही, तो त्याला आपल्याबद्दल वाईट बी नसतं, चांगलंही नसतं, पण त्याचं ऐकून आपण त्या व्यक्तीला वाईट म्हणतो आणि आपण त्याच्याशी दुश्मनी करतो. पण एका दिवशी योग असा येतो, ती व्यक्ती आपलं चांगलं काम करून जाते आणि तेव्हा आपले डोळे उघडते, अरे पाय मी त्यावेळेस याचं ऐकून याच्याशी नाकी करत बसलो. म्हणून कोणाचं ऐकून कोणाशी दुश्मनी करू नका, त्याच्याजवळ बघा, त्याचा स्वभाव बघा, दुसऱ्याच्या म्हणण्याने वागू नका, कठपुतली होऊ नका. नवरा बायको होते, नवीन नवीन लग्न झालं आणि एक भाड्याची खोली घेऊन राहू लागले. भाड्याची खोली घेऊन राहिल्यावर तुम्हाला माहिती आहे, बायकोचं कौतुक नवऱ्याला नवीन नवीन फार ऐकावं लागतं, त्याला त्याच्यात खूप गोडी असते. नवीन जोडपं बघा तुम्ही, तर सकाळी उठलं का ही बायको सांगायची, ही शेजारची बाई कपडेच बरोबर धुवत नाही. हा फक्त मान डोलायचा आणि बसून राहायचा. तर रोजचा असं राहिलं, रोज चहा घेऊन आली का ती सांगायची, ती शेजारची बाई कपडे बरोबर धुत नाही, किती गंदे कपडे धुते, तिला कोणी सांगत नाही का. तर एक दिवस असा उजाडला, सकाळी सकाळी हा बसलेला होता, तिने बघितलं, अहो आज हिने एकदम स्वच्छ कपडे धुतलेले, आज हिने स्वच्छ कपडे धुतलेले, कोणीतरी सांगितलेले आहे. त्यावेळेस तिचा नवरा बोलला, तिने कपडे नाही स्वच्छ धुतलेले, आज सकाळी सकाळी मी घराच्या खिडकीची काच पुसलेली आहे. म्हणून आपल्या डोळ्यावरची काच पुसा, समोरचा आपाप स्वच्छ लागेल. आपल्या डोळ्यावर पडदा पडलेला आहे म्हणून आपण त्या पडद्याने बघतोय, त्या पडद्यावरच आपल्याला धूळ पुसायची आहे आणि स्वामी नामामध्ये गर्क व्हायचं आहे. तर आज आपण या पेठ नगरीमध्ये आलो आहोत आणि या पेठ नगरीमध्ये स्वामींचीच कृपा म्हणा, पेठ आणि सुरगाण्याचं नातं काय हे सांगता येत नाही. तुम्ही महाराष्ट्रभर कुठे फिरा, तुम्ही जरी सांगितलं आम्ही पेठला असतो तर तुम्हाला ते तुमच्या जुळ्या भावाचं नाव घेतील, पेठ सुरगाणा का. आणि सुरगाण्यावाल्यांनी जर सांगितलं आम्ही सुरगाणा, तर तो सुरगाणा नाही होणार, पेठ सुरगाणा का. आपण म्हणतो हो, हे जुळे भाऊ आहे. म्हणून स्वामींची कृपा या गावावर झाली आहे. म्हणून सर्व स्वामी भक्त पेठचे सुरगाण्या नगरीत येऊ लागले ना, स्वामी साक्षात इथं आले. आणि तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, आपण कुठं गेल्यावर पहिल्यांदा आपल्याकडं सुरगाणा पेठ सांगितलं तो समोरच्या माणसाची नजर वेगळी असायची, त्याच्या गावातले जादू टोना चालतो, कोंबडीच भरून टाकता यांच्या गावात. आणि आदिवासी भाग म्हटला तर पोरगी द्यायची इच्छाच होत नाही, म्हणून अजून सुद्धा 50% मुलं कुवारी आहे पेठ सुरगाण्यामध्ये. का तर आम्हाला तिकडं द्यायचीच नाही, का तिकडं बा जादू टोना चालतो ह्या नावानेच ओळखल्या गेलो होतं.
पण माझ्या स्वामींनी ते नाव पुसून टाकलं आणि आज पेठ सुरगाणा सांगितलं होतं, तिथं मठ आहे ना स्वामींचा, हे नाव ही स्वामींची कृपा.